विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. वारकऱ्यांची सेवा हीच विठ्ठलाची सेवा, भोज येथील माळी बंधूंचे मत. आजच्या धावपळीच्या युगात मानवाला भक्तिमार्गाकडे लक्ष द्यायला वेळ मिळेनासा झाला आहे. पण आजच्या या जगात भक्तिमार्गाशिवाय पर्याय नाही हे ओळखून भोज येथील अजित मधुकर माळी, बाबासो माळी, बाळासो माळी व संजय माळी या बंधूंनी पंढरीच्या वारीबरोबरच वारीतील वारकऱ्यांना आपल्या घरी अन्नदान करून त्यांच्या सेवेतच विठ्ठलाची सेवा होते असे सांगतात. त्याने आपल्या घरी वारकऱ्यांना अन्नदान करण्यास 2014पासून म्हणजे गेली 11 वर्षे हे अन्नदानरूपी प्रसाद देऊन विठ्ठलाची सेवा करत आहेत. भोज येथील माळीबंधूंचे एकत्र व आदर्श कुटुंब असून त्यांच्या घरातील सर्वजण धार्मिक कार्यात अग्रेसर असतात. प्रतिवर्षी त्यांच्या घरातील मंडळी आषाढी व कार्तिक वारीला दिंडी सोहळ्यातून जातात, तर आषाढी वारीला वारकरी संप्रदाय मंडळाच्या वतीने होणाऱ्या दिंडी सोहळ्यात बाबासो माळी सहभागी होतात. या दिंडी सोहळ्या अगोदर नानीबाई चिखली येथील मुक्तिधाम ट्रस्टच्या वतीने पंढरपूरला जाणाऱ्या दिंडीतील वारकरी भक्तांना आपल्या घरी बोलावून पालखी पूजन करून अन्नदान करण्याची परंपरा गेली 11 वर्षे माळी कुटुंबियांनी जोपासली आहे. चालू वर्षी दुधगंगा वेदगंगा नद्यांना पूर आल्याने दिंडी भोजकडे येण्याचा मार्ग बंद झाला आहे. म्हणून ही दिंडी मांगूर बारवाड मार्गे येणार म्हणून माळीबंधूंनी बेडक्याळ मार्गे मांगूरला येऊन बारवाड मांगूर रस्त्यावर असलेल्या विशाल मंगल कार्यालयामध्ये पालखी पूजन करून अन्नदान करून वारकऱ्यांची सेवा करण्याची परंपरा जपली असेच म्हणायला हवे. यावेळी अजित माळी म्हणाले की, आमचे घराणे भक्तिमार्गात असून विठ्ठलाच्या कृपेने आम्ही समाधानी आहोत. प्रतिवर्षी आषाढी असो वा कार्तिकी या वारीला पंढरपूरला जातो, तर भोजमधून जाणाऱ्या दिंडी सोहळ्यात बाबासो व संजय हे भाऊ जातात. पण आम्ही भावाने मिळून विचार केला की बाहेरगावच्या दिंडीतील वारकऱ्यांना घरी बोलावून अन्नदान करायचे. त्याप्रमाणे 2 वर्षे भोज व 11 वर्षे चिखलीच्या दिंडीतील वारकऱ्यांना अन्नदान करत आहोत. वारकऱ्यांची सेवा करण्यास घरातील मुले रोहित, अभिजित, सुमित, वेदांत यांची साथ मिळत असल्याचेही शेवटी सांगितले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे व कमेंट करावी अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूज चॅनेलसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
अडचणीमुळं किंवा अभावामुळं आपले जे काही माळी परिवार आहे तो भोजला होता. पाण्याच्या अडचणीमुळे त्यांनी इथं कार्यालयामध्ये प्रसाद घेतलेला आहे आणि आजचा जो प्रसाद आहे तो माळी परिवारांचा प्रसाद आहे. आणि ज्यांनी प्रसादासाठी आपणाला दिंडी येणार आहे म्हणून मोफत जागा इथं उपलब्ध करून दिली ते विशाल अडके यांचं सुद्धा इथं आम्ही सहर्ष स्वागत करतो. या दोन्ही कुटुंबियांना पांडुरंगाच्या चरणी आशीर्वाद द्यावा, दीर्घ आयुष्य लागो हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
तया दाशी.
पुंडलिक वरदान विठ्ठल देव.
झालं.
हरी मधुसूदन मुरारी, जेवितो हा नरहरी पांडुरंगा, अच्युता वामना दशरथा नंदना, जेवितो बाळ कृष्णा पांडुरंगा, ऐशी ग्लानी करता विठ्ठल पावला, नैवेद्य जेवला नामयाचा, अच्युता वामना दशरथा नंदना, जेवितो बाळ कृष्णा पांडुरंगा.
या.
या माऊली.